प्रिय मित्रांनो, आज शनिवार सहा जुलै आणि आजच्या दिवशी आपण जुन्या करारामध्ये पाहत आहोत की जो आमोस कालच्या वाचनामध्ये आपण पाहतो की खळबळलेला होता, तो आमोस आता शांत झालेला आहे. त्याने पाहिलेलं आहे की त्याने जी आग पाखडली होती त्यामुळे समाज बदलत चाललेला आहे आणि त्या समाजामध्ये एक वेगळं रूप येत आहे. ते त्यांच्या मूर्तीपूजेला विसरून आता खऱ्या यहोवा देवाकडे वळलेले आहेत. ते अन्याय आणि अत्याचार ह्या गोष्टी विसरून गोरगरिबांना देखील मदत करीत आहेत. आणि म्हणून तो सांगतो आहे की हा जो द्राक्षमळा करपलेला होता तो आता हिरवागार झालेला आहे. आणि म्हणून तो सांगतो की परमेश्वर तुमचं कल्याण करेल, परमेश्वर तुम्हाला भरभरून देईल आणि परमेश्वर तुमच्या घराघरात आनंद आणि उल्हास निर्माण करेल. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ह्या ठिकाणी आपण एक गोष्ट पाहतो की हा इस्रायल लोकांचं जे प्रायश्चित आहे ते पाहून तो परमेश्वराला धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारे माणसाने प्रायश्चित करून देवाकडे वळावं असं जणू काही तो आपल्याला सांगत आहे. आणि प्रायश्चित केल्यामुळे परमेश्वर तुम्हाला क्षमा करतो हे देखील तो शिकवायला विसरत नाही. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात देखील योहानाचे जे शिष्य होते ते येतात येशूकडे आणि येशूला प्रश्न विचारतात, काय हो की तुमचे जे शिष्य आहेत हे तुमचे शिष्य का नियम पाळत नाहीत, म्हणजे उपवास का करत नाहीत? सगळे लोक उपवास करतात, आम्ही आमच्या नियमाप्रमाणे धर्माप्रमाणे उपवास करतो, पण तुमचे शिष्य उपवास करत नाहीत, हे देवाच्या विरुद्ध नाही का? तेव्हा तो म्हणतो की वऱ्हाड्याबरोबर वर आहे तोपर्यंत ते उपवास करतात का? त्या ठिकाणी आनंद आहे, उल्हास आहे आणि सगळे लोक नाचत गाजत आहेत, मग तिथे उपवास कोण करणार? म्हणजेच येशू हा त्यांचा वर आहे आणि वर त्यांच्यापर्यंत आहे तोपर्यंत ते आनंद करणार, त्यामुळे त्यांच्याकडून उपवासाची गरज नाही. मात्र जेव्हा वर त्यांच्यापासून काढून घेतला जाईल तेव्हा ते उपवास करतील, कारण ते दुःखी होतील, नाराज होतील आणि त्याबद्दल ते देखील विचार करतील आपल्याला काय करायचं आहे. आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ह्या ठिकाणी उपवास ही एक चांगली गोष्ट आहे की शरीराला आणि आत्म्याला देखील फार आवश्यक आहे, परंतु योग्य वेळेला उपवास करणे हे चांगलं आहे. आणि शरीराला जरी चांगलं असलं तरी देखील त्याने देखील विचार केला पाहिजे की आपण रोज उपवास करू शकत नाही, खरोखर माझ्या शरीराला उपवासाची गरज आहे का, नाहीतर मी देखील माझं शरीर नष्ट करू शकतो, असं देखील त्यांचं म्हणणं आहे. आज माझ्या प्रिय मित्रांनो, परमेश्वराला विचारूया, हे जे अध्यात्म आपल्याला दिलेलं आहे त्याचा अर्थ काय आणि त्याप्रमाणेच आपण जगण्याचा प्रयत्न करूया.